विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी लंपास करणाऱ्या दोघा चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने जेरबंद केले. त्यांच्याकडून चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आलेले असून तीन लाख पन्नास हजार रुपयांच्या चार दुचाकी हस्तगत केल्या आहेत. निहाल शब्बीर नदाफ वयवर्ष वीस, राहणार मिरज, मूळ अक्कीवाट, तालुका शिरोळ आणि मंदार रमेश चांदणे वयवर्ष एकवीस, राहणार डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटलच्या पाठीमागे मिरज, मूळ ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मागील काही दिवसात विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली. त्या अनुषंगाने चोरट्यांच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने स्वतंत्र पथक स्थापन केले. पथकात SANGLI ते टिंबर एरिया रस्त्यावरील कनुभाई देसाई कॉर्नर परिसरात दोन युवक बिना नंबर प्लेटची दुचाकी घेऊन थांबले असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असता दोघेजण एका दुचाकीवर थांबलेले दिसले. त्यांना पळून जाण्याची संधी न देता पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता प्रारंभी त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र नंतर पोलीस चौकशीत त्यांनी शंभर फुटी रस्त्यावरील तेजस अपार्टमेंटचे पार्किंग, विश्रामबाग गणपती मंदिरानजीक असणाऱ्या रॉयल आर्केड अपार्टमेंट आणि भारती हॉस्पिटलच्या बाहेर असणाऱ्या पार्किंग जागेतून चार दुचाकी चोरल्याची कबुली दिली. चोरीच्या दुचाकी त्यांनी मिरज येथील निपाणीकर कॉलनी स्टार रेसिडेन्सी अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये लावलेल्या असल्याचं पोलिसांना सांगितलं. चोरीच्या चार चार दुचाकी पोलिसांनी पंचांसमक्ष जप्त केल्या. Bureau report, S B N Marathi, Sangli.